आम्हाला संधिवातीमुळं आम्ही गेलो, पण आम्हाला किडनीचा प्रॉब्लेम निघाला. तिथे किडनीचं माझं ऑपरेशन दुर्बिणीनं तोंडातनं घालून माझी घाण काढली. माझी ऑपरेशन थिएटरमध्ये मला 4 वेळा नेलं बघा, पण त्यातनं मी वाचले की धन्यवाद आहे म्हणून. आमचं जीवन नव्हतंच म्हणायचं, पण ते जगवलं त्यांनी. सुविधा, जेवण पाणी चांगलं होतं, करत होती, तपासण्या चांगल्या करीत होती. जरा काय दुखलं म्हणलं तर लगेच व्यवस्था होती. आमच्या संग बाई माणूस नव्हती तर आमच्या डोकं विचारण्यापासून त्यांनी सोय केली. सगळं मोफत झालं. दादाचे खूप खूप आभार आहेत आम्हाला, धन्यवाद राणा.
मी खाजगी दवाखान्यात गेलतो, तिथे का आपल्या ज्याने खर्च झेपत नव्हता, म्हणून मला असंच माहिती मिळाली राणादादाच्या शिबिरामध्ये सांगून मुंबईला दवाखान्यात गेलो. 12 दिवस होतो, समजी जिथली तिथे सुविधा दिली, ट्रीटमेंट नंबर झाली राणादादाची.
माझ्या लहान मुलीला 4-5 दिवसापासून इन्फेक्शन झाले. इन्फेक्शन होऊन किडनीवर सूज आले म्हणून डॉक्टरनी रिपोर्टमध्ये सांगितले. नंतर ना आम्ही इकडं डॉक्टरला चेक करायसाठी आम्ही आलो इकडं आणि रविवारी मुंबईला तिकडं CT scan करायसाठी घेऊन या, तुम्हाला तिथं सगळी व्यवस्था होईल म्हणजे. ट्रीटमेंटसाठी आम्ही मुंबईला जात आहोत. राणाचा आभार आम्ही मानू.